नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, छोट्या पडद्यावरील मालिकांची लोकप्रियता ही टी आर पीवरून ठरवली जाते. आता स्टार प्रवाह वाहिनीवरील या आठवड्याची टी आर पी लिस्ट समोर आलेली आहे. त्यामध्ये मोठा बदल झालेला आहे. दरम्यान आदिनाथ कोठारेची मुख्य भूमिका असलेल्या नशीबवान मालिकेला पहिल्या दिवसापासून प्रेक्षकांचा भरघोस प्रतिसाद मिळत आहे. ही मालिका सत्तावीस सप्टेंबर ते तीन ऑक्टोबर या आठवड्याच्या टी आर पी रेटिंगनुसार तिसऱ्या क्रमांकावर आहे. ठरलं तर मग मालिकेच्या टी आर पीत पुन्हा एकदा मोठी वाढ झाल्याचं पाहायला मिळत आहे. टी आर पीच्या यादीमधील अव्वल स्थान ठरलं तर मग ने कायम राखलं आहे. तर घरोघरी मातीच्या चुली आणि कोण होतीस तू काय झालीस तू या दोन्ही मालिका टी आर पी चार्टमध्ये दुसऱ्या स्थानावर आहे. टी आर पीच्या यादीत या आठवड्यात एका मालिकेने सर्वाधिक लक्ष वेधून घेतलं आहे आणि ती म्हणजे अबोली. या मालिकेचं प्रसारण स्टार प्रवाहवर सध्या रात्री साडे अकरा वाजता केलं जातं. इतक्या उशिरा प्रसारित होऊनही या मालिकेने दोन पॉईंट एकचा टी आर पी रेटिंग मिळवलं आहे. याशिवाय रात्री साडे दहा वाजता प्रसारित होणाऱ्या तू ही रे माझा मितवा या मालिकेने सुद्धा तीन पॉईंट आठ रेटिंगसह टी आर पीच्या यादीत टॉप फाय मध्ये एंट्री घेतली आहे. या आहे या आठवड्याच्या टॉप फाय मालिका. तर यापैकी तुमची आवडती मालिका कोणती हे खाली कमेंट करून नक्की कळवा.